पाटील.
हा जात पडताळणीचा आणि प्रमाणपत्राचा विषय फार मोठा आहे.
देणार आहे.
गेल्या अधिवेशनामध्ये फडणवीस साहेबांबरोबर चर्चा झाली, त्यांनी उत्तर सुद्धा दिलं आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलं की असे अनेक अधिकारी आहेत की 15-15, 20-20 वर्ष एकाच ठिकाणी आहेत आणि करप्शन मोठ्या प्रमाणात झाले. त्याच वेळेस साहेबांनी सुद्धा, फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की आमच्याकडे तर 2 कोटी रुपयाची ज्या अधिकाऱ्यांनी मागणी केलेली होती त्याच दिवशी त्यांनी 4 अधिकाऱ्यांना तिथून बदल्या केल्या. हे अधिकारी गेल्या 20-25 वर्षापासून माजोरी झालेले आहेत. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की 50 वर्षाचा पुराव्याची काही गरज नाही, तरी सुद्धा 50 वर्षाचा पुरावा मागतात. हे जात पडताळणीचं जे सदस्य आहे, जात पडताळणीचा जो विभाग आहे तो फार मोठ्या प्रमाणात करप्टेड झालेला आहे. म्हणून ही जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र कोर्ट देतं, कोर्टात गेल्यानंतर लगेच मिळतं, परंतु कोर्टात गेल्यानंतर सर्वसाधारण माणूस जाऊ शकत नाही. परब साहेबांनी पण बरेच पुरावे त्यावेळेस दिले होते. गेल्या अधिवेशनामध्ये फार मोठा त्याच्यावर चर्चा झाली.
काय प्रॉब्लेम होतो काय?
माझं सुद्धा मत हेच आहे की ह्याच्यावर फार मोठी चर्चा करून आणि हे जात प्रमाणपत्र जे सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन आहेत त्या गाईडलाईन प्रमाणे जर केलं तर निश्चित हा जो गोरगरीब आहे, इलेक्शन किंवा शाळेकरता किंवा नोकऱ्यांकरता जे प्रमाणपत्र लागतं, वैधता प्रमाणपत्र लागतं, ज्या गाईडलाईन सुप्रीम कोर्टाने दिल्या आहेत त्या गाईडलाईनचा जर आपण हे केला, त्याचा आधार घेतला आणि गाईडलाईन प्रमाणे जर आपण निश्चित केलं तर निश्चित हा प्रमाणपत्राचा, जात वैधता प्रमाणपत्राचा हा तिढा सुटेल.
5 वाजायचे अजून, 5 वाजायचे, 5 वाजून थांबा म्हटलेलं. समाधान झालं? समाधान झालंय? बरोबर. नंतर दाखवायची नाही ना? नंतर दाखवायची नाही ना? हा, ठीक आहे.
कारण सर्व सभासदांचा सर्वांचा एकच विचार आहे की आपण तो हा प्रश्न जास्तीत जास्त सोक्षमोक्ष लावून, आता भाई गिरकरनी सांगितलं की त्वरित ह्याच्यात निर्णय घेणं फार कठीण आहे, नाही तर प्रत्येक इलेक्शनला प्रत्येक वेळे विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असतं, त्यावेळेस मोठ्या प्रमाणात त्याची अडचण होते.
ते वाईट पाठवतो. देते.
म्हणून प्रत्येक विद्यार्थी किंवा प्रत्येक जो सभासद आहे निवडणूक लढवणारा तो कोर्टात जाऊ शकत नाही. याचा आपण सभापती महोदया जास्तीत जास्त निर्णय चांगल्या पद्धतीने कसा निर्णय होईल हे लक्षात घ्यावं, हीच आमची विनंती आहे.
अर्धा तास ते बघा लोक आहेत का? अर्धा तास ते लोक आहेत का बघा, अर्धा तास.